नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. सगळ्यात पहिल्यांदा मी महान विश्वप्रवक्ते 288 पैकी प्रचंड अशा 20 जागा ज्या पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत अशी जी किंचित सेना आहे त्यांचे महान विश्वप्रवक्ते असलेले संजय राजाराम राऊत यांना मनपूर्वक लाख लाख धन्यवाद देतो. त्यांच्यासारखे लोक आहेत म्हणून आम्हाला व्हिडिओसाठी विषय मिळतात आणि आम्हाला विषय मिळून आम्ही मांडतो म्हणून तुम्ही पाहता आणि त्याच्यामुळे सगळं आपलं बरं चाललेलं आहे. म्हणजे यांची नेमणूकच कदाचित यासाठी झालेली आहे की मनोरंजन में कोई कमी ना पाए, म्हणजे व्यवस्थित छान फुल 100% एंटरटेनमेंट व्हावं. आता त्यांचं जे एक ताजा अतिशय लेटेस्ट असा त्यांनी केलेली मागणी, त्यांचा विषय तुम्हाला मी ते शब्द त्यांचे वाचून दाखवतो, पुन्हा माझ्या तोंडी काही वाक्य व्हायला नको. आणि मला ते फार प्रचंड आवडलं की काय मोठी म्हणजे लोकशाही वाचवायची किती मोठी धडपड या महान विश्वप्रवक्त्यांना आहे. माननीय विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत असं म्हणाले, सरकार स्थापन करणे हा वादाचा विषय असू शकत नाही. एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही. वेगळं काही आहे का? देवेंद्र फडणवीस यांच्या जागी दुसरं कोणी आणलं जात आहे का? या सर्व गोष्टींचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही आमचे बंद पुस्तक उघडूत. क्या बात है, किती ह्यांना लोकशाहीची काळजी आहे. म्हणजे मला असं आतापर्यंत वाटत होतं, एक गैरसमज होता माझा किंवा तुमच्यासारख्या बऱ्याच जणांचा असेल, कारण की आपण सामान्य बुद्धीची माणसं आहोत, आपण काही विश्वप्रवक्ते आहोत असं नाही किंवा आपल्याला काही फार मोठी बुद्धी आहे असं नाही. यांना प्रचंड बुद्धिमत्ता आहे यांची. आपल्याला असं वाटत होतं तुमच्या माझ्यासारख्याला की ज्या पक्षाला बहुमत मिळालं त्या पक्षामध्ये चर्चा चालू असेल, त्या पक्षामध्ये रस्सीखेच चालू असेल, त्या पक्षामध्ये किंवा त्याला पाठिंबा देणाऱ्यांमध्ये कोण मुख्यमंत्री किंवा मंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद चालू असेल असं आपल्याला वाटत होतं. पण मला हे माहितीच नव्हतं की ज्या पक्षाला सत्तेचा जनादेश मिळालेला आहे त्याच्याशिवाय उरलेले जे प्रचंड बहुमत असलेले 20 जागा असलेले पक्ष, त्यांना काळजी असती की लवकरात लवकर सत्तेचा निर्णय कसा झाला पाहिजे म्हणून, आणि त्यांच्यावर जबाबदारी येते, त्यांच्यावरती लोकशाहीची सगळी जबाबदारी दिलेली, त्याच्यामुळे 288 पैकी 20 इतक्या प्रचंड जागा निवडून दिलेल्या आहेत. म्हणजे ह्यांच्या जेव्हा भाजप बरोबर युती केल्याच्या नंतर 57 जागा निवडून येत होत्या, 18 खासदार निवडून येत होत्या, तेव्हा हा पक्ष सडला होता. आणि आता जेव्हा प्रचंड असे 9 खासदार यांचे निवडून आलेले आहेत महाविकास आघाडीमधून आणि आता 20 इतके प्रचंड आमदार संख्येने निवडून आलेले आहेत, तेव्हा मात्र त्यांच्यावरती जबाबदारी आहे की लोकशाही आता वाचली पाहिजे म्हणून. आणि तेव्हा ते असं म्हणतात की सरकार कसं स्थापन होत नाही, काय उद्यापर्यंत नाही जाहीर झालं तर आम्ही आमचं पुस्तक उघडू.
कोणतं पुस्तक उघडणार आहेत माननीय संजय राजाराम राऊत? पुस्तक म्हणजे काय, म्हणजे कुठलं पुस्तक उघडणार आहेत? स्वतः तुम्ही जेव्हा सत्तेवरती होता महाविकास आघाडीच्या नावाखाली म्हणून तुमची सत्ता गेली. 2.25 वर्ष तुम्ही मिंदे सरकार, शिंदे सरकार, 50 खोके एकदम ओके म्हणत राहिलात, तारखा देत राहिलात, आता सरकार पडेल, उद्या सरकार पडेल, परवा सरकार पडेल. त्याची मुदतच संपली, त्याची मुदत संपली. ते सरकार आधीपेक्षा जास्त पुन्हा बहुमताने आता सत्तेवरती आलेलं आहे आणि तरी तुम्ही आता असं म्हणतात की आम्ही बंद पुस्तक बंद कुठं कधी केलं होतं सांगा ना. संजय राजाराम राऊत याचं उत्तर द्या तुम्ही आणि तुमचे the world best CM घरकोंबडे असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा शिवसेनेचे सर्वेसर्वा, त्यांनी याचं उत्तर द्यावं की नेमकं पुस्तक बंद कुठलं केलं होतं आणि केव्हा केलं होतं बंद तुम्ही? देवेंद्र फडणवीस यांचे फोन 2019 मध्ये निकाल लागल्याच्या नंतर तुम्ही घेणं बंद केलं, त्या दिवशी पुस्तक बंद केलं होतं का? बंद खोलीमध्ये तुम्हाला अमित शहानी जेव्हा तुमच्या म्हणण्याप्रमाणे वचन दिलं होतं तेव्हापासून तुम्ही पुस्तक बंद करून ठेवलेलं होतं का? एकनाथ शिंदे अख्खाचा अख्खा पक्ष घेऊन गेले तेव्हापासून तुमचं पुस्तक बंद आहे का? आता उघडू म्हणायला तुम्ही पुस्तक बंद केव्हा झालं ते सांगा ना. किंवा 2014 ते 2019 या कालखंडामध्ये राजीनामे खिशात घेऊन फिरत होते तेव्हा पुस्तक बंद होतं का तुमचं? आता उघडू म्हणतात तुम्ही. तुमचं पुस्तक बंद केव्हा झालं ते सांगा ना संजय राजाराम राऊत, म्हणजे आपण ते उघडायचं केव्हा त्याचे विचार करूत. 122 आमदार ज्या पक्षाला होते 2014 मध्ये, तुम्ही ज्यांच्या मांडीवर बसून उपमुख्यमंत्रीपद भोगलत ना, त्या शरद पवारांनी न मागता बिनशर्त पाठिंबा दिल्याच्या नंतर हे सरकार सत्तेवरती आलं होतं. न मागता सुद्धा तुम्ही तरी जाऊन त्यांच्याकडे बसलात, हट्ट केलात. वर्ल्ड बेस्ट CM त्यांना मुख्यमंत्री पद आणि तुमच्या आदूबाळाला कॅबिनेट मिनिस्टर मागून घेतली तुम्ही हट्टानं, तिथं त्यांना न मागताच पाठिंबा दिलेला होता. मग अशा काळात जेव्हा की त्यांना न मागता पाठिंबा दिला, ते मुख्यमंत्री पदावरती बसले, तुमचे नेते तेव्हा विरोधी पक्षात बसले होते 2014 मध्ये, आणि 3 महिन्यात तुम्हाला साक्षात्कार झाला आणि तुम्ही त्या सरकारमध्ये जॉईन झाले, काही मंत्रिपद घेतले ज्यांचे राजीनामे पहिल्या दिवसापासून तुमच्या खिशात होते, तेव्हापासून पुस्तक बंद झालंय का? पुस्तक बंद केव्हा झालं ते सांगा ना संजय राऊत, म्हणजे आता पुस्तक उघडायचं तुमची जी भाषा आहे ती तरी आम्हाला कळू शकेल. म्हणजे आमची बालबुद्धी काय माहितीये का की आम्हाला हे माहित नाही की पुस्तक बंद कधी झालं. 1989ला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भाजप बरोबर युती करून तेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे 4 खासदार निवडून आणले होते, भाजपचे 10 खासदार आले होते. तेव्हा पुस्तक तुम्ही बंद केलं होतं का? तुम्ही तर नव्हते म्हणा तेव्हा, पण विचारा.
पुस्तक बंद केव्हा झालं? आणि तुम्ही जेव्हा तुमच्या सामना नावाच्या वृत्तपत्रामध्ये जेव्हा बाळासाहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या मॅरेथॉन मुलाखती लावण्याची पद्धत असताना, शिवसेनेमध्ये असताना ती तुम्ही जेव्हा ज्यांचे प्रवक्ते म्हणून काम केलं, 100 जन्म घेतले तरी ज्यांना कळणार नाही, ज्यांचं उलगडा होणार नाही अशा जाणते राजे शरद पवारांचं प्रवक्तेपद तुम्ही मिरवलं, त्यांच्या मुलाखती तुम्ही सामनामध्ये छापल्या मॅरेथॉन म्हणून, तेव्हा पुस्तक बंद झालं होतं का? आता उघडायला लागलात म्हणून तुम्ही. पुस्तक बंद केव्हा झालं तेव्हा एकदा जरा सांगा ना संजय राजाराम राऊत, म्हणजे मग पुस्तक उघडतं कसं आणि काय ते आपल्याला कळू शकेल. हे जे चंद्रबाबू नायडू आहेत ना, ज्यांनी वक्फ बोर्ड बरखास्त केले आंध्र प्रदेशमध्ये, त्यांनी 2018 मध्ये अविश्वासाचा ठराव आणला होता मोदी सरकारच्या विरोधामध्ये. तेव्हा तुम्ही राज्यामध्ये सत्तेवरती होता, केंद्रामध्ये सत्तेवरती होता, तेव्हा तुमचे 18 खासदार संसदेमध्ये होते आणि तेव्हा तुम्ही संसदेमधून वॉकआउट केलं. त्या अविश्वास ठरावाच्या वेळेस भाजपची साथ दिली नाही, तेव्हा पुस्तक बंद केलं होतं का? पुस्तक बंद केव्हा झालं सांगा ना, जेव्हा तुम्ही म्हणता आज उघडू म्हणून. आधी ह्याचं उत्तर द्या संजय राजाराम राऊत, तुम्ही प्रवक्ते आहात, रोज सकाळी 9 वाजता तुमचा भोंगा वाजायचा, तो आजकाल वाजत नाही, ती गोष्ट वेगळी. पुस्तक बंद झालं केव्हा? जेव्हा तुम्ही असं म्हणताय की पुस्तक उघडतो म्हणून. आज तुम्हाला इतकं प्रचंड बहुमत जनतेनं दिलेलं आहे, 20 आमदारांनी इतकं, ते 20 आमदार तुमच्याकडे राहणार की नाही जरा बघा ना मागं वळून. पुन्हा ते शोलेमधलं व्हायचं, आधे उधर आधे इधर बाकी मेरे पीछे. तुमच्या पाठीमागं कोण आहे ते बघा ना जरा, काय ते. पहिले तुम्ही शिवसेनेचं पुस्तक जरा उघडून वाचा ना, त्याच्यामध्ये काय शिल्लक राहिलेले पानं ते. बाळासाहेबांनी शिवसेना नावाचं जे पुस्तक लिहिलं त्याचं नाव प्रबोधनकार ठाकरेंनी दिलं होतं असं म्हणतात. त्या पुस्तकाचे तुमच्या हातामध्ये किती पानं शिल्लक राहिले किंवा पुस्तकच शिल्लक राहिले का तुमच्या हातामध्ये ते बघा जरा आधी. तुम्ही जेव्हा म्हणता की आम्ही ते बंद पुस्तक उघडू, पुस्तक बंद केव्हा झालं, तुम्ही कुठं बंद झाले का सुरू झाले का काय ते जरा सांगा. नाही पण खरंच या माणसाला लाख लाख धन्यवाद. ह्याच्या इतकं 100% मनोरंजन करणारी दुसरी व्यक्ती नाही. हिंदीमध्ये काय अजून पत्रकार आहेत ते पण बिचारे बऱ्यापैकी स्पर्धा करतात, पण A1 जर म्हणाल तर बस हेच विश्वप्रवक्तेच संजय राजाराम राऊत. बघा तुम्ही दिलेल्या धमकीच्या नंतर जर भाजप, मोदी, अमित शहा संघ थरथर कापत आहेत असं आम्हाला लक्षात आलेलं आहे. आता तुमच्याच्यानं घाबरून ते ताबडतोब मुख्यमंत्रीपद आणि बाकी सगळं आणि त्याचं ते काय तारखा जाहीर करतील आणि आझाद मैदानात इतक्या इतकुशा जागेमध्ये किती छोट्या प्रमाणामध्ये ते आता हे समारंभ करतील तुमच्या भीतीनं आम्हाला काही माहिती नाही. बघूयात. तुम्ही पुस्तक उघडं करूत, बंद पुस्तक जे आहे त्याची पानं उघडी करूत अशी धमकी दिलेली आहे. त्याच्यामुळं उभा महाराष्ट्र, NDA आघाडी सगळी थरथर कापत आहेत आणि त्यांनी त्या भीतीपोटी जर काही निर्णय घेतला तर आपण तर काही सांगू शकत नाही. पण तुम्ही आम्हाला विषय पुरवल्याबद्दल आणि जनतेचं 100% मनोरंजनाचं जे काम आहे ते पूर्ण केल्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद. संजय राजाराम राऊत, तुम्हाला धन्यवाद. इथे थांबूयात. धन्यवाद.